नमस्कार सोलापूर सुरू आहे. त्यासह सोलापूर यांनी
बोलतो का? अहो, विषयाचं बोलतो का? लाईव्ह आहे, लाईव्ह. अडॅप्टर लाव, चालू करून दे. या इकडे या. हा, लाईव्ह आहे. थांबा थांबा, अडॅप्टर लावलं नाही. आवाज बघ.
महाराष्ट्र विधानसभेच्या 288 जागांसाठी मतमोजणी सुरू असून सोलापूर शहरमधील 11 विधानसभेची मतमोजणी सकाळी 8 वाजल्यापासून सुरू आहे. या मतमोजणीचं लाईव्ह कव्हरेज सकाळी 8 वाजल्यापासून Lokpravah मीडिया देत असून या उत्स्फूर्त असा प्रतिसाद सोलापूरकरांनी दिलेला आहे. या ठिकाणी आपण शहर उत्तरचे जे महायुतीचे भाजपचे उमेदवार आहेत विजयकुमार देशमुख हे निर्णायक आघाडी घेऊन विजयाकडे घोडदौड सुरू असून यावेळी त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. काय सांगाल, पाचव्यांदा मालक या ठिकाणी सोलापूर शहर उत्तरचे परमनंट आमदार आहेत ते. तो तर बाहेर होऊ शकत नाही. प्रभाग क्रमांक 1 मातोश्री
बाबा आंबेडकर नगर आतापर्यंत म्हणत होता भाजप ह्याचा गड आहे, त्याचा गड आहे, तर दाखवून नागरिकांनी दिलेले आहेत की मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर भरघोस मताने मालकांनी निवडून दिले, हे मालकांना विजय.
या ठिकाणी मालक निवडून आल्यानं रमाबाई नगरचा विकासामध्ये काय वेगवेगळे योगदान मिळणार आहे?
विकासाच्या जोरावर विजयकुमार देशमुख मालक निवडून आलेले आहेत.
ठीक आहे, आपल्यासोबत या ठिकाणी बोला. सगळ्या जनतेला माहीतच आहे, जरी आमदारकीचं इलेक्शन असलं ना, मालक ही परमनंट आमदार आहेत, त्याच्यामुळे त्यांना दबवण्याचा प्रयत्न कोणीच करू नये. अहो तुमच्या घरकुलमध्ये तुम्हाला 101% माहित आहे की इकडे माझी जनता मना म्हणशी, असं काहीच होत नसतंय. जो माणूस जनतेची सेवा, जनतेची कार्य, जनतेची कामं असा व्यक्ती जो करतो ना, जनतेला माहित असते. अख्ख्या घरकुल मधून सगळ्यांना माहित झालेला आहे, 16,000ची लीड आहे. म्हणजे विचार करा, मी पण 11 मधला आहे घरकुल मधून, 10 आणि 11 मधून एवढी लीड आणून द्यायचं कारण म्हणजे मी सांगतो, आमच्या भागात देशमुख मालकाने फक्त 6 रोड बनवते, तर किती मताने विजय करून दिला हे आमच्या जीवाला माहित आहे. मला एवढंच सांगायचं आहे जनतेसाठी, फक्त बोलून किंवा मी विकासाचं हे करेन ते करेन असं नसतंय. जनतेला चांगलं माहित असतंय कोणता माणूस कसा आहे आणि कोणता माणूस कसा आहे. जिथे ठेवायचं आहे तिथेच ठेवलेलं जात असतंय. तुम्ही गेल्या 25 वर्षापासून इलेक्शन करताय, इकडून बी होईना ना तिकडून बी होईना. प्रयत्न करा, चांगले प्रयत्न करा. जनता सुज्ञान आहे, अज्ञान नाहीये. जनता सुज्ञान आहे, अज्ञान नाहीये. कुठलं बटन दाबायचं जनतेला चांगलं कळतंय. याच्या पुढे
राष्ट्र सामाजिक संस्थेच्या वतीने अजित गादेकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 1 मधून मालकांना भरघोसाच्या मताने विजय झालेला आहे. व तसंच नुसतं गादी मालक बोलत नाही, तर मालकाने आमच्या वार्डामध्ये अजित गादेकर यांच्या नेतृत्वाखाली भरघोस निधी दिलेला आहे. आणि जे म्हणत होते मालक काय काम केलं नाही, काम केलं नाही, काम जरी केलं तर मालकाची विकासाची पण सिल्वर जुबली झाली नसती. आणि तुम्ही सांगताय विकास झाला नाही, गेल्या 35-40 वर्ष तुमच्या हातात सत्ता होती, तुम्ही काय केलं काम केलं ते सांगा. आणि तुम्ही सांगताय की मी टेक्स्टाईलला आंतरराष्ट्रीय दर्जा देतो, 35-40 वर्ष का तुम्ही झोपला होता का तुमच्या हातात सत्ता असताना? नुसतं तुम्ही लोकांची दिशाभूल करत आहे, मालक हे केले मालक ते केले. तुम्ही सांगा ना तुमचं काय केलं 35-40 वर्षाखाली, 45 वर्ष तुमच्या हातात सत्ता होती, तुम्ही काय नाही करता, खाली फक्त लोकांची दिशाभूल करत आहे. परंतु एवढं सांगू इच्छितो की रमाबाई आंबेडकर नगर ह्या भागामधून प्रभाग 1 मधून अजित पवार गादेकर यांच्या मार्गदर्शनाखालून तिथल्या जनतेने मालकांना भरघोस असं मतदान केलेलं आहे आणि मालकांच्या विजयामध्ये हातभार त्यांचा आहे.
विजय कुमार देशमुख मालक तुम आगे बढ़ो, आड़ो बढ़ो, आड़ो बढ़ो. विजय कुमार देशमुख मालक तुम आगे बढ़ो.
या ठिकाणी शहर उत्तर मतदारसंघातून विजयकुमार देशमुख हे विजयी उमेदवार घोडदडीच्या विजयी घोडदडीच्या मार्गावर आहेत. यासोबत त्यांच्या ऑफिस सोबत या ठिकाणी जल्लोषाचं वातावरण आहे. या जल्लोषाच्या वातावरणामध्ये कार्यकर्त्यांनी आपले विचार व्यक्त केलेले आहेत. सांगितलं आहे की आमच्या मतदारसंघामध्ये विकासाचे जे गंगा आलेली आहे.
अरे, इथं ते फादर फक्त मालकच असणार आहे, एवढं लक्षात ठेवा.
कितका तो डॉन तन्ने अरे घरे बेटे, हाँ मैनेजर बेटे घणे लेवे ना तो ठेके। कितका तो डॉन तन्ने अरे घरे बेटे, खेल खेलेगा खिलाड़ी यार साफ रहेगा।
ए, हात ऊपर.
आप तो
अरे कुठे गेली?
थंबनेल वेगळा रे. कुठे गेले?
लावले काय कुठे गेले फिरायला आम्ही.
थांबा थांबा थांबा, त्यांनी पोलिसाला बोला. अडॅप्टर दे रे, चालू करून देतो. बोला, व्हिडिओ काय व्हिडिओ क्लिप दिसतो. बोल बोल.